नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. ट्रॅक्टर उलटून एकाचा मृत्यू, धडगावमध्ये भीषण अपघात. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात सव्वीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. धडगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोरंबाचा पठालीपाडा येथे ट्रॅक्टर उलटल्याने हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार दिलीप मोजा पाडवी राहणार हाकडी केलीचा केलीपाणीपाडा तालुका धडगाव हा आपला सोनालिका डीआय साठ ट्रॅक्टर क्र एम एच एकोणचाळीस एक्यू शून्य सहा एक एक चालवत होता. सायंकाळी सकाळचे सात वाजण्याच्या सुमारास गोरंबाचा पठालीपाडा येथील दिलवर ढोरक्या वसावे यांच्या शेतात मोकळ्या जागेत ट्रॅक्टर चालवताना त्याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केले. उतारावर ट्रॅक्टर हयगईने व बेदरकारपणे चालवल्याने ते अचानक मागे येऊन डाव्या बाजूला पलटी झाले. या अपघातात ट्रॅक्टरखाली सापडून मोग्या बिजा पाडवी वय सव्वीस राहणार हाकडी केलीचा केली पाणीपाडा तालुका धडगाव या तरुणाला गंभीर दुखापत झाली. त्याला उपचारासाठी म्हसावद ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती धडगाव पोलीस ठाण्यात दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस पहाटे पहाटेचे चार वाजून पन्नास मिनिटे वाजता मिळाली. अपघातग्रस्त व्यक्तीला रुग्णालयात हलविल्याने माहिती मिळण्यास विलंब झाल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी गोविंद कागडा पाडवी यांच्या फिर्यादीनुसार धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ आणि मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Police head constable David Magan Padvi हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. धडगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राजेंद्र एच जगताप यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. आरोपीला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. घटनास्थळी शांतता असून पुढील तपास सुरू आहे.